बहुप्रतीक्षित असलेल्या अमरावती लोकसभा निवडणुकीच्या उमेदवाराच्या नावाचा तिढा संपला आहे. भाजपने अमरावती लोकसभेसाठी नवनीत_राणा यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे आतापर्यंतच्या अंदाजांना पूर्णविराम लागला आहे. नवनीत_राणा भाजपच्या कमळ चिन्हावर निवडणूक लढवणार आहेत. त्यामुळे आता काँग्रेसचे बळवंत_वानखडे व भाजपच्या नवनीत_राणा यांच्यात थेट लढत होणार आहे. नवनीत_राणा यांना उमेदवारी मिळाल्याने कार्यकर्त्यात आनंदाचं वातावरण आहे. राजकमल चौकात जल्लोष करण्यात आला.
आता पुन्हा अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपाच्या वतीने विद्यमान खासदार नवनीत_राणा यांना भाजपाचे तिकीट जाहीर केले आणि याच तिकीट जाहीर केल्यानंतर अमरावती शहरात युवा स्वाभिमान पक्ष राजकमल चौकामध्ये फटाक्याची आतषबाजी करून जल्लोष केलेला आहे. अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये आता काँग्रेसचे बळवंत_वानखडे, भाजपाच्या वतीने विद्यमान खासदार नवनीत_राणा, दुसरीकडे वंचित सुद्धा उमेदवारी जाहीर केलेली आहे. काही पक्षांची उमेदवारी अद्याप जाहीर होण्याची शक्यता 2 दिवसामध्ये संपण्याची शक्यता आहे. आता अमरावती जिल्ह्यामध्ये अमरावती लोकसभा मतदारसंघात पूर्ण.
आणि आज मी सर्व भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा, सर्व कार्यकर्त्यांचा, सर्व त्यांच्या संपूर्ण नेते मंडळींचा या ठिकाणी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी पहिल्यांदा हे जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा कमळ चिन्हावर आणि नवनीतजी राणा यांना प्रत्याशी बनवून त्यांनी जे या ठिकाणी सहमती दर्शवली आहे त्या सर्वांचं या ठिकाणी आणि जर सर्व महायुतीच्या घटक पक्षांचं या ठिकाणी नवनीतजी राणा यांच्यातर्फे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. आणि तसेच या ठिकाणी सर्वांना विनंती करतो की आपण या जिल्ह्यामध्ये कमळ एकदम मोठ्या प्रमाणात आणि बहुमताने झुलूया ही त्या ठिकाणी सर्वांना विनंती करू इच्छितो आणि सर्व कार्यकर्त्यांना कामाला.
नवनीत_राणा यांच्या गंगा सावित्री निवासस्थानी देखील जल्लोष करण्यात आला. पेढे भरून एकमेकांचं अभिनंदन करण्यात आलं.
काय सांगाल, अखेर लक्ष्मीच्या हातात कमळ आलंच.
मी त्या दिवशीच म्हटलं होतं की लक्ष्मीच्या हाती नेहमी कमळ असतेच आणि या अमरावतीकरांची सून म्हणून मी गेल्या 12-13 वर्षापासून काम करत होती आणि जे अमरावतीकरांची इच्छा होती, अमरावतीकरांच्या डोळ्यात मी ते नेहमी पाहिलेलं आहे की मी कोणत्या पक्षातून आणि माझे जे नेते आहे, ज्यांना मी नेते म्हणून मी आपल्या सगळ्यांना सांगितलं आहे की या देशाचे प्रधानमंत्री यांना मी माझा नेता मानते, अमित शहाजी, देवेंद्र फडणवीसजी आणि राष्ट्रीयचे देशाचे जे भाजपचे अध्यक्ष आहे नड्डा साहेबांना, बावनकुळे साहेबांना यांना मी नेता मानते आणि नेत्यांनी ज्या पद्धतीने ठरवलं तर त्यांच्या पुढे मी जाणार नाही. आणि आज जसा मला दिल्लीवरनं फोन आला त्याच वेळी मी तेव्हाही म्हटलं होतं की त्यांच्या शब्दाच्या पुढे मी जाणार नाही आणि 2 मिनिटात ती बातमी आली टीव्हीवर आणि ते जाहीर केलं. तर मी मनापासून माझे अमरावतीकरांचे तर्फे माझे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी, अमित शहाजी, देवेंद्र फडणवीसजी जे आमचे नेते आहे, नड्डा साहेबजी आणि देवेंद्र फडणवीसजी आणि बावनकुळे साहेब यांना मी मनापासून खूप खूप धन्यवाद करते की त्यांनी अमरावतीकरांची आवाज ऐकली आणि माझे कामाच्या त्यांनी जाण घेऊन माझे अमरावतीमध्ये त्यांनी गेल्या 5 वर्षापासून खूप सारे नवीन प्रोजेक्ट आणि मला सपोर्ट करण्याचं काम केलं आणि गेल्या NDA मध्ये आम्ही होतोच आणि आज त्याच्यावर शिक्कामोर्तब केला की मेहनत करणारे लोकांना, लोकांच्या पाठीशी असे नेतेगण असतातच. आणि हे स्पष्ट अमरावतीकरांच्या डोळ्यात मी पाहिला होता की त्यांना लक्ष्मीच्या हाती कमळ द्यायचंच होतं आणि ते आज माझे अमरावतीकरांचं स्वप्न पूर्ण झालं.
तुम्ही पहिले उमेदवार आहात की आधी उमेदवारी घोषित झाली आणि नंतर पक्ष प्रवेश, तर केव्हा भाजपात प्रवेश करणार आहे?
मी आता दादा इथून बावनकुळे साहेबांना भेटायला चालली आहे, तिथे भेट घेणार आहे. उद्या मी देवेंद्रजींची, आमच्या दादांची भेट घेणार आहे आणि तिथून मी अमित शहाजींना भेटायला जाणार आहे आणि नड्डा साहेबांना भेटायला जाणार आहे.
म्हणजे उद्या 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 पक्ष प्रवेश होईल भाजपमध्ये दिल्लीला.
आज जे आमचे राज्याचे जे अध्यक्ष आहे बावनकुळे साहेब, तिथे मी जाणार आहे भेटीला आणि तिथूनच सगळी प्रोसिजर सुरू होईल आणि त्याच्यानंतर मग मुंबईला दादांना भेटायला आमचे देवेंद्रजींना, त्याच्यानंतर अमित शहाजी आणि नड्डा साहेबांना.
आता आता आता.
मी खूप नवीन आहे, नवीन एक खासदार म्हणून या क्षेत्रामध्ये काम केला, सून म्हणून या अमरावतीमध्ये गेल्या मी 5 वर्ष नाही 13 वर्षापासून मी माझे जनता मधात राहिली. तर मी सगळे सिनियर NDAचे जेवढेही घटक आहे, जेवढे आमचे महायुतीचे घटक आहे, सगळ्यांना मी एवढंच सांगेन की सिनियर असताना मला सगळ्यांनी साथ द्याव आणि आशीर्वाद द्याव. अमरावतीचे विकासासाठी आपण माझ्या डोक्यावर आशीर्वादाचा हात ठेव, एवढीच विनंती करते.
आताच रवी राणांना जो आहे तो आताच रवी राणांना बावनकुळेंचा फोन आलेला आहे आणि त्यांनी नागपूरचा पक्ष प्रवेश करून घेणार असल्याचं सांगितलेलं आहे. तुम्ही आता किती वेळात नागपूरसाठी
मी आता आपली बाईट झाल्यानंतर मी सरळ नागपूरला निघणार आहे आणि उद्या मुंबईला पोहोचणार आहे आणि उद्या दुपारी मी दिल्लीला जाणार आहे.
निवडणुकीमध्ये लक्ष्मीच्या हातातील कमळ जिंकणार का?
मला वाटते लक्ष्मी जेव्हा नाव आपण देतो आणि या अमरावतीची घरची जेव्हा लक्ष्मी आपण म्हणतो सून म्हणून, या जिल्ह्यामध्ये मी गेल्या 13, 12-13 वर्षापासून काम करत आणि ॲज ए खासदार 5 वर्ष मी सतत लोकांमध्ये राहिली. तर मला वाटते लक्ष्मीच्या हाती हे अमरावतीकरांची इच्छा होती की माझे हाती कमळ गेला पाहिजे आणि त्याच लक्ष्मीच्या हाती आज कमळ आहे. तर मला वाटते ज्यांची इच्छाप्रमाणे, अमरावतीकरांची इच्छाप्रमाणे ते कमळ माझ्या हाती आहे. तर मला वाटते ते आशीर्वाद नक्की माझे अमरावतीकर मला देतील.
2019च्या निवडणुकीत अडसूळ आणि तुमच्या सामना झाले होता. आता उमेदवार तुम्हाला जाहीर झाल्यावर ते उमेदवार निवडणूक लढण्यावर ठाम आहे, काय सांगणार अडसूळ?
मी तेच म्हटलं की महायुतीमध्ये जेवढेही पक्ष, जेवढेही घटक, जेवढेही नेते आहे, सगळे आदरणीय आहे आणि सगळ्यांना मी नम्रपणाने विनंती करते की जे महायुतीमध्ये जेवढेही नेतेगण आहे, माझ्यापेक्षा सगळे सिनियर आहे, त्यांनी एक सून म्हणून, या जिल्ह्याची परिवाराची सदस्य म्हणून माझ्या डोक्यावर आशीर्वादाचा हात ठेवा, ज्यांनी माझे अमरावतीचा विकास होईल.
एक शेवटचा प्रश्न आहे की तुम्हाला भाजपची उमेदवारी मिळाली, परंतु स्थानिक नेत्यांना तुम्ही कसं सामावून घेणार?
सगळे मोदीजींसाठी काम करणार आहे, सगळे अमित शहाजींसाठी काम करणार आहे, देवेंद्र फडणवीसजींसाठी काम करणार आहे आणि आमचं लक्ष आहे. आणि एक कार्यकर्ता म्हणून भाजपमध्ये आज माझी तिकीट घोषणा झाली आहे, ते एक सामान्य कार्यकर्ता म्हणून मी माझे सगळे पक्षाचे कार्यकर्त्यांना एक परिवार समजून मी पुढे घेऊन चालणार आहे आणि सगळे अबकी बार 400 पार या टार्गेटवर सगळे लोक काम करतील एवढा विश्वास आहे.
आज हमारे लिए बहुत ही खुशी का दिन है कि आज हमारे लोकप्रिय सांसद नवनीत जी राणा मैडम को भारतीय जनता पार्टी की टिकट का ऐलान हो चुका है. इसके लिए हम पूरे स्वाभिमान परिवार की तरफ से भारतीय जनता पार्टी, देश के पंतप्रधान मोदी जी और सभी भारतीय जनता पार्टी के वरिष्ठ सदस्यों को बहुत बहुत धन्यवाद देते हैं. और हम ये ऐलान करते हैं कि बहुत भारी से भारी मतों से हमारी मौजूदा सांसद नवनीत जी राणा ये बहुत भारी मतों से यहाँ चुन के आएंगी. जय श्री राम.
आज सबसे पहले तो भारतीय जनता पार्टी और युवा स्वाभिमान पार्टी के कार्यकर्ताओं के लिए बहुत खुशी की बात है. उम्मीदवारी जाहिर होते बराबर सारे कार्यकर्ताओं में खुशी की लहर है और विदर्भ में सबसे ज़्यादा लीड से चुन के आने वाली सांसद नवनीत राणा रहेंगी.
जय श्रीराम, जय स्वाभिमान. गेल्या बऱ्याच दिवसापासून ज्या पद्धतीने आपल्या अमरावती जिल्ह्याच्या ज्या विद्यमान खासदार आहे नवनीतजी राणा यांच्याविषयी अनेक बातम्या व्हायरल केल्या जात होत्या, आज त्या प्रत्येक बातमीचं एक सडेतोड उत्तर भेटलेलं आहे. जे भाजपाची कोर कमिटी आहे, तर कोर कमिटीच्या मार्फत महायुतीच्या अमरावती जिल्ह्याच्या अमरावती लोकसभाच्या उमेदवार म्हणून आज या ठिकाणी नवनीतजी राणा यांना जाहीर करण्यात आले. मोदींजी आणि अमित शहाजी यांच्या नेतृत्वामध्ये ही निवडणूक या ठिकाणी देवेंद्रजी फडणवीस, एकनाथजी शिंदे, या अजितजी पवार या सर्वांच्या महायुतीच्या समंगामध्ये हे निवडणूक लढणार आहे आणि भारी मतांनी त्यांना निवडून आणण्याचा आमचा संकल्प आहे.
जनतेचा आशीर्वाद ज्यांच्यासोबत असतो, ज्यांच्यासोबत होत्या, अशा जिल्ह्याच्या सन्मान्य खासदार नवनीतताई राणा. आपल्याला माहिती आहे की अनेक दिवसांपासून बिगुल फुटला, तिकीट कटणार, भेटणार नाही, पण आज उत्तर दिलंय की भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या सन्मान्य मंडळींचा आम्ही आभार व्यक्त करतो आणि या जिल्ह्याच्या नवनीतताई राणांना आज बडकड करून विजय विजय लवकर निश्चित होणार.